नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण आलो आहोत दादर श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर या ठिकाणी. आज हा शक्तीचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानेच आपण आपल्या कलाकारांसोबत थोडीशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याविषयी थोडंसं जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास नक्की लाईक करा.
म्हणजे आपण पाहत आहोत सर्व जे कलाकार आहेत ते कलाकार सध्या मुंबई रंगमंच आणि संपूर्ण गावाला मागच्या वर्षीपासून या वर्षीपासून झळकत आहे. त्यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
आपल्या संपूर्ण मंडळाचं नाव?
जय बजरंगबली. जय बजरंगबली कला नृत्य कलापथक पन्हाळजे (कोंडवाडी).
आपण या वर्षापासून आज काय कधीपासून सुरुवात केली?
आम्ही बावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून हा ह्या डबल बारीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
कलाकार होण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून भेटली?
अ, पूर्वजांपासून वाड वड- वडिलांनी जी ही कला सादर क- चालू केलेली, तीच आम्ही पुढे आपल्या पिढीला जे क- पुढे करायचे आहे त्यासाठी आम्ही ही कला सादर केलेली आहे.
ओके, ओके. आणि आता दुसरा प्रश्न आहे आपल्याला की पहिल्यांदाच मंचावर किंवा कॅमेरा समोर उभं राहताना तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे त्यात कसा फेस केला?
खरंच आमची म्हणजे पहिल्यांदा बावीस जुलैला बारी झाली तेव्हा आम्ही म्हणजे पहिल्यांदा प्रॅक्टिस चालू केली, तेव्हा आमची म्हणजे लहान पोरं होती तेव्हा श- शिकवले आणि नंतर मग जेव्हा प्रॅक्टिस झाली, प- पहिली बारी झाली, त्याच्यानंतर आमची जेव्हा पहिलीच बारी चांगली झाली तेव्हा खूप व्हायरल झालेलो, तेव्हा मग आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला प्रेक्षकांकडून, तेव्हा आम्हाला खूप भारी वाटलं आणि नंतर सुद्धा खूप बाऱ्या आल्या, त्याच्यामुळे पण आम्हाला चांगलं वाटलं.
दोन लहान लेकरं आहेत त्यांच्याबद्दल आपण काय सांगू, कशी तुम्हाला तुमच्या आपल्या आपल्या मंडळामध्ये जोडली गेली?
खरंच त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ते इंग्लिश मिडियमचे आहेत आणि ते त्यांना पहिल्यामध्ये नाचायला सुद्धा येत नव्हतं आणि ते शिकवून सुद्धा अ, त्यांना शिकवलं चांगल्या प्रकारे. त्याच्यानंतर मग ते नाचायला आले आणि आता त्यांना खूप आवड झाली की प्रत्येक बारीमध्ये ते आव- आवर्जून आणि प्रत्येक बारीला ते आवडीने येते नाचायला येतात.
आणि पाहिल्या दोघांचे आणि आपल्या सर्वांचे अं, कला रंग आपले जे आपले नाट्य नृत्य कला आहे सर्वांना आवडत आहे आणि युट्यूबला तर आणि इंस्टाग्राम सोशल मीडियाला एकंदरीत आपण सर्व फेमस होत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
खरंच म्हणजे तुमचा सुद्धा आभार करतो, कारण आमची जी अ, पोरं नाचतात आणि तुम्ही सुद्धा ब- चांगले कॅप्शन लिहून आमच्या पोरांचा प्रतिसाद वाढवतात, तेव्हा आम्हाला सुद्धा खूप भारी वाटतं की आमची आमची कला ती तुम्ही अ, इतर लोकांना सादर करण्या म्हणजे दाखवत आहात, तर खूप भारी वाटतं.
आता तुम्हाला समजा किती वर्ष झाली तिकडे? किती वर्ष स्टार्ट केलं?
दहा वर्ष झाली आमचे.
दहा वर्ष झाली.
हा.
आता गेल्या म्हणजे याच वर्षापासून आणि असा अं, एखादा क्षण आठवतोय का तुम्हाला की एक अविस्मरणीय असेल असं एक पहिली कधी बारी वगैरे?
अं, पहिलीच बारी, कारण हे लहान कलाकार होते आणि तीच बारी खूप सुंदर झालेली आणि प्रेक्षकांचा सुद्धा सहकार्य चांगले झाले, त्याच्यामुळे पहिल्या बारीचा आम्हाला खूप भारी वाटतं आम्ही केलं.
कलाविश्वात यश मिळवून इच्छिणाऱ्या नव्या कलाकारांना तुम्ही काय सल्ला द्याल?
की वाडवडिलांची जी कला सादर केलेली आहे, ती परंपरा चालू ठेवलेली आहे, ती ही कला कला आहे ती तुम्ही चालू ठेवाल ही मी सांगू शकतो.
आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांचे एक एक इंटरव्ह्यू घेतात, म्हणजे एक एक सर्वांना नाव आणि तुमचं गाव विचारणार आहे. काय तुमचं नाव?
मा- माझे नाव दर्शन मुरलीधर चिनकडे, गाव पन्हाळजे.
सर्वांचं गाव पन्हाळे आहे का?
हा, पन्हाळजे, पन्हाळजे कोंडवाडी.
काय तुझं नाव? कॉलेज करता का शाळेत? आपलं नाव? जॉब करताय की कॉलेज करताय? जॉब करताय. जॉब करताय की कॉलेज वगैरे करताय? जॉब करताय. मला तुझं नाव? हा. शिकत आहे. किती मध्ये आहे? Second year. Thank you.
माझे नाव मोहित योगेश पाटील, पन्हाळजे कोंडवाडी.
कितीला आहेस आता?
मी सहावीला आहे.
सहावीला आहे. धन्यवाद. काय तुझं नाव?
ऋतिक रवींद्र नाचरे.
कॉलेज?
अकरावीला आहे.
अकरावीला आहे. दादा, आपलं नाव?
अभिषेक मारुती नाचरे.
काय करता आपण?
कॉलेज करतो.
कॉलेज.
माझे नाव अमर अजय शिगवण.
कॉलेज करताय?
ला.
शाळेत आहात?
हा.
कितीला?
आठवी.
आठवीला.
माझे नाव अनिकेत प्रकाश हरावडे. मी जॉब करतो आणि जॉब करून ही कला जपण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर्व बरीचशी मंडळी आपण पाहत आहोत आता. थोडक्यात इंटरव्ह्यू घेतला यांचा. सर्वच मुलं शाळा, कॉलेज आणि जॉब करून आपली ही लोककला जपासण्या जपण्याचा प्रयत्न करत आहे मुंबईसारख्या रंगमंचावर. आणि आता हा शेवटचा या मुंबई रंगमंचावर कार्यक्रम आहे, बरोबर ना माझ्या माहितीनुसार?
हा.
अजून एक आहे. ओके, हा एक सोडून नंतर मग गावी गावी पण करणार.
आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि आताच आपली एंट्री होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ इथपर्यंतच होता. अशीच कला आपली जपत राहा आणि पुढील भविष्यासाठी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा सविस्तर आपण भेटूच नक्की. धन्यवाद.